काय हा? त्यांना सांगताय त्यांच्यात जाऊ नका काय माझ्या पण कानात काय फळ धडा बसलं होतं काय?
तुझा ऐकू कुणाला त्याच्या चुलत्या संग बोलते ती ना, ज्या त्याच्या चुलत्या संग बोलते ती ना, चुलत्याचा पुरीला बोलते ती, चुलत्याला बोलते ती.
हा चुलत्याचं नाही सांगत. हा
तुला काय बोलायचं? काय बोलायचं तुला? जरा घरात मिसळायचं नाही, घरातल्या संग बोलायचं नाही.
तुम्ही किती मिसळून घेतलं हो मला मिसळायचं बोल कशाला ठेवती
हा अपेक्षा ठेवू नको.
बर उद्या अपेक्षा जा तू तुझ्या घरला. ए हो तू घरात, उगा तुम्ही जगाला तमाशा दाखवू नका. तुझा तुझ्या घरला, तू निघ तिकडं.
टमाट्याचं काय नाही. हे काय या पण तुमच्या जाण्यापेक्षा त्यांनी जास्त तिकडे तुम्हाला तिकडे पाहिजे ना.
ए निघ गप गप निघ तिकडं, अजिबात इकडं कालवा करू नको.
काय काय करू करत
तू तुझ्या तिथं कालवा कर, इथं अजिबात कालवा करू नको.
होय होय तुझं माझं.
हा निघ तिकडं. हा दाखव तुला दिवस जायचं ते, थोडे दिवस जायचं ते कळतंय लगेच. धाव तुम्ही पण पट्टे कसा आहे ती.
अपमान करून घ्यायला त्यांची भांडणं मिटवायला हवं. तुम्हाला कळतं का काय? आ भलं तुम्ही जाणता जुणता असला तर हवं, काय काय गरज आहे? पण त्यांची ती नवरा बायको आहे, ती भांडू द्या बसू द्या, त्यांचं व्हायचं. पण पण तुमचं नाव माझं नाव डायरेक्टली लागतंय का नाही? लागतंय का नाही सांगा बरं.
कशाला कशाला लागतंय सांग.
पण तुम्ही गेलता का त्यांच्या दाराला सांगा तुम्ही?
ती माझ्या भावासंग ती बाय भांडत होती म्हणून गेलतो. माझ्या भावाची काय चुकी आहे? मी त्याला नेलं होतं काल प्रसाद होता म्हणून.
पण मी तुम्हाला काल पण म्हणत होती बोलवू नका त्यांना.
हे बघ ती माझा भाव आहे, काय बोलू नका, तुझं चुकतंय ते, ती माझी आहे ती.
काय चुकतंय माझं? तुम्ही त्यांना बोलवलं पण ती कशी बोलती? शिकवलं सांगितलं, शिकवलं सांगितलं.
मी तिला नाही बोलवलं, मी तिला नाही बोलवलं, माझ्या भावाला बोलवलं, माझा भाव आलता.
आव काय मी बोलती कळतं का तुम्हाला? तुम्हाला डोकं शांत ठेवावं का? तुमचा भाव आहे मान्य आहे मला, पण ती कशी बोलती माझ्या घरात भांडणं लावली म्हणते, माझी पोरगी नेली.
कशाला लावली म्या भांडणं? कशाला लावली? का पोरगी तुझ्या तिच्यापाशी कधी थांबते?
मग
कधी थांबते पोरगी?
विचारा की तिला कधी थांबती कधी नाही. तिला विचारा की जाऊन म्या भांडणाला अजून किराणा लागतो तुम्हा सगळ्याला. आ
तुला माहित नाही एवढी भांडण झाली तर पोरगी इथं असते.
तिथं असती पुरीला म्या कवा काय केलं कमी?
काहीच नाही.
मग ती बोलून दाखती बोलून दाखती, नाही बोललं हिला कवा कळायचं?
काय बोलून धावती, काय बोलून धावती?
कवा नाही बोललं हिला कवा कळायचं? पण मला एवढं म्हणायचं आहे, जिना काय राखलं नाही.
हे बघ ऐकून घे, राखू न राखू ती डोक्यात घेऊन बसायचं नाही.
तुम्ही जरी मला म्हणला,
आई बाप आमची गेली ती सतरादा सांगितलंय, आई बाप गेले ती दोघं भाऊ भाऊ एकत्र राहतोय. तुमच्या डोळ्यात खटाकतंय का दोघीच्या? म्हणजे तुमच्या भांडणात आम्ही बी एकलं व्हायचं, परत एकामेका दारात जायचं नाही.
तुम्हाला भाव थोडा म्हणलं नाही मी, भावाला बोलवू नका.
मग मी माझ्या भावा करताच गेलतो ना.
तुम्ही मला काय म्हणला काल बोलवू नका म्हणला का नाही? मी काय तुम्हाला म्हणलं मी जाणार नाही.
हा
गेल्यानंतर ना अजून काय तर भांडणं वाढते. मी ना जाऊ सुद्धा भांडणं वाढली का नाही ती? ह्यात माझी काय चूक आहे का?
अगं तुझी चुकी नाही, मी सांगत तसं तू ऐकलं ग बसली.
माझी काय चूक आहे का? हा
ते ऐकत नाही, ती त्याची बायको आहे, मी काय करू त्याला?
मग आता कशाला घेता तिला सांगाय तुम्ही?
तिला सांगायची नाही.
मग कुणाला घेता?
माझ्या भावाकडे गेली तुम्ही, कशा पाय कालवा लावलाय? रोडवर घरायची यांना जाणारे ऐकते ती, तुम्ही जगाला तमाशा कशा पाय दाखवताय? घरातली भांडणं घरात दोघाला मिटवाय येत नाही तिला. ती मस्त मला आता मी म्हणली तुमच्यामुळे माझ्या घरात पेट झाला.
जर तिचा ऐकून भावाचा भाव तोडला ना,
आवा तिचं एकच तिचं एकच आहे, भाऊजीनं आपल्यात यायचं नाही, पुरीनं यायचं नाही, भाऊजीनं इथे येऊन हाकानं खायचं नाही. तिची एकच अपेक्षा, आपल्यापासून सगळी तोडायची ती तिला. आ
बर तोडली, परत आयुष्यात भविष्यात कधीतरी एखाद्या वेळेस गरज लागेल का नाही?
तिला कशाची गरज लागायची?
हा मग ज्या टायमाला तिला नाही गरज लागणार, त्याला गरज लागल तेव्हा त्याला म्हणेन ना, आता तुझी बायको तू पुढे ढकल, तू मागं राहा, माझ्यानं काय होत नाही म्हणून.
कशाची गरज लागायची आहे? आ बायको, अहो त्या भाऊजीला कशी बोलती? एक शब्द बोलला भाऊजी तर दहा बोलून रिकामी होती. या भाऊजीला बोलू सुद्धा देत नाही. खाव का डाव करायला लागली कालच्याला.
ती पहिल्यापासून गरीब आहे, ती बोलत नाही कुणाला.
तिथनं ऐकून घ्या, तिथनं आल्यापासून चालू आहे वर्णन. जसं जेवण करून तिथनं आल्या तर तेव्हापासून हिचं तोंड चालू आहे. मी आहे की मला ऐकाय येत आहे, पण काय करायचं? जाऊन काय करू तिथं सांगा की काय करणार आहे? तरी भाऊजी म्हणते आल्यापासून तुझं तोंड चालू आहे, जो गा बस गा बस, एक शब्द सुद्धा त्यांचा ऐकलं नाही. तिथं म्हणते माझा अपमान ती करते, तिथं कशाला जाताय? कधी हिचा अपमान केला?
कशाने केलाय?
कधी केला हिचा अपमान?
नव केलाय कशाने तिनं सांगू दे की.
ही जिथं चुकल जिथं चुकल तिथं तिला बोलायचं आहे का नाही?
आयावर आता सगळ्या चुका तिच्या आहेत त्या.
आ
काय ही जर अशी लांबून बसली ना, याला भावाला हाताखाली धरून मग ह्यांना चुकानं जगू देणार नाही.
ती तुमचा प्रश्न आहे, तुम्हाला काय करायचं आहे ती करा.
माझा प्रश्न नाही, अजून वाटण्या झाल्या नाही त्या काय नाही. मी उद्या सगळं मग भावाच्या नावावर त्याला म्हणेन तुझी अशी कळ माराय काय तर कर, तिसऱ्याला देऊन टाक. मग परत ही जी कळ मारली का नाही,
ही जी ती तुमची काय मारल
माझी कशाने मारतीय? उद्या त्या घरात माझा हिस्सा टाक म्हणल्यावर सोडावं लागेल का नाही? मग हाय भाव राहतोय, करतोय, खातोय, खावा म्हणतोय गुणानं,
अपेक्षा नव्हा. मला तुम्ही सांगा, मी तिच्या संग बोलत नाही, मग मी म्हणेन का नाही माझी अपेक्षा करू नको? म्हणेन का नाही? तिला माझी गरज नाही, मला तिची गरज नाही.
बरोबरच आहे. हा
मग का तिला ती तशी बोलती? मी जरी तिच्या कसलं कोणच्या ह्याच्यात नाही तरी ती मला काय अशी करते? आ तुम्ही तीनदा म्हणता बारकी घे सांभाळून, बारकी घे सांभाळून, कुठवर घे?
बाद झालं, बारकीनं माझ्या डोक्यावरनं पाणी वगळ घालवला,
आ आणि त्याशिवाय कळतच नाही ना. मिरज चांगलं वाटल्याशिवाय कळत नाही, वाटायच पाहिजे मिरज, त्याशिवाय कळत नाही. आ मग काय करायला लागली?
मग आता तू वाटायला लागली काय?
तिला तिला करायचं तर तिला केलं, तुम्हाला करायचंय तुम्ही करा. त्यात मरण कुणाचं आहे? कुणाचं आहे मरण त्यात?
आ तुमच्या सगळ्यामध्ये आमच्या भाऊ भावाच मारा नाही, आम्ही दोघं जण निघून गेला, बसा कुस्त्या खेळत दोघी जण जातो आम्ही दोघं घर सोडून, घ्या राहणं बी वाटून आणि खेळा कुस्त्या, फोडा एकामेकी डोकी आणि राहा दोघीच, पोट भरतेली तुमची बी.
तुम्हाला अहो, भाऊजीला कुठे काय म्हणते? मग मी काय करू? मी सांगा तुम्ही. तिला बोलू का नको? ती बोलती उलट म्हणल्यावर.
काय बोलायची गरज आहे? इकडं ऐकायचं तिकडे सोडून दे, ध्यान द्यायचं नाही ती.
आ ती कशी बोलते बघा बरं, या इकडे तुम्ही कशी बोलते बघा नुसता. आ एक शब्द ती खाली पडू देते का बघा. आ सकाळ त्यांना भाऊजी संग भांडती या. हाय ना आता मागाशी पण तोंड चालू होता.
कुठं आहे?
बघा कुठं हाय कुठं नाही ती. कशी बोलते कशी नाही.
माझंच बोलल्यावर तुम्हाला दिसतंय, मलाच तीनदा म्हणताय गा बस गा बस, कुठवर का बसायचं?
बोललेली तुम्हाला दिसतंय आणि तुम्ही मला काय माहिती माझा पान उतारा करताय ते दिसत नाही का?
कधी तुझं मी पाणी करायचं
कधी केलं म्हणजे तुम्ही काय म्हणता मला?
काय?
तिनं माझ्याकडनं अपेक्षा सुद्धा ठेवायची नाही. अहो बोलवायला असं मला वाटलं होतं नुसतं म्हणून मी बोलून दाखवलं.
लोकांच्यात जाते मग इथं तिला यायचं काम होतं का नाही?
हा
इथं तिचं काय तिला बोलायची काय गरज होती? इथं तिने यायचं होतं का नाही? तिचं होतं का नव्हतं काय?
अहो एरवी नव्ह एरवी तिरवी काय त्यांना काय बोलताय तुम्ही?
तिचं होतं का नव्हतं मला सांगा.
मला बोला. नव्ह एरवी तिरवी आपण एकामेका तोंडानं बघणारी. तिकडं तिकडं येणं जाणं सगळं स्टॉप झालेलं. पोरगी तेवढी भांडणं तुमच्याकडे येत होती, मग तिला तेवढा घेऊन नव पोरीला तिला तुम्ही आज घेतल्या आणि काय म्हणता हो तुम्ही?
पोरीला कशाला मध्ये घेते तू? तिला म्या ऐकून घे, पोरीला नाही का तुझ्याजवळ पोरगी तुझ्याजवळ नसते.
पोरगी माझ्याजवळ राहत नाही. अहो का राहत नाही?
तो नुसता जन्म दिला तिला, जन्म.
नवा बर तुमच्या
मी म्हणते तो वागवली तिला, पण सांभाळली म्या तिला.
बर सांभाळू द्या.
काय तिला नाहण्या धुण्यापासनं म्या तिला माझ्यापासनं तोडू नको, तू मला तिच्यापासनं तोडू नको.
आणि ते तुमच्या पाशी म्हणून नाही, तुम्ही ऐकून घ्या जरा. तसलं उगा नुसतं तुमचाच बजाव करत जाऊ नका. मला बोलायची संधी द्या, मला बोलू द्या. कारण तुमच्या जवळ जेवढी असते ते मी तिथं खेळा बघायचं वय आहे म्हणून ती पोरगी कुठं पण जाते.
काय
मी व्हिडिओ मध्ये कितीदा म्हणलंय पोरगी आत्याकडे पण जाते.
तुला तुझी काय अपेक्षा आहे? नवा नवा तुझी काय अपेक्षा आहे?
तुमच्याच काय तोडायची गरज आहे?
माझी तोडते काय तू? मग काय तू परकी आहे किती जर केलं तर ती रागात आहे, ती रागात आहे ह्या वंशाचं.
तुम्ही तोडायला लागला काय? हा काय ते दोन एकमेकाला रक्तायचे, पण तुमचं काय हा?
हा तुझं ऐकू कुणाला त्याच्या चुलत्या संग बोलते ती ना, जय त्याच्या चुलत्या संग बोलते ती ना, चुलत्याचा पुरीला बोलते ती, चुलत्याला बोलते ती.
त्यांना सांगताय त्यांच्यात जाऊ नका. काय माझ्या पण कानात काय फळ धडा बसलं होतं काय? हा चुलत्याचं नाही सांगत. हा
तुला काय बोलायचं? काय बोलायचं तुला? जरा घरात मिसळायचं नाही, घरातल्या संग बोलायचं नाही.
तुम्ही किती मिसळून घेतलं हो?
आ
मला मिसळायचं बोलताय. अहो बोलवायचं होतं काय हजार सांगितलंय.
म्या परत पण म्हणली असती आली माझ्यापर्यंत झुकत. अगं ते भ्यानच मी बोलले नाही.
कशाला झुकताय आणि काय मोठे मा काय मोठा म्हणून आला.
आ हे मला तुला बोलायचं नाही, तुला वाकडं चालायचं तू वाकडं चाल, मला वाकडं चालायचं मी वाकडं चालणार.
हा म्हणली असती.
ह्यात काय होतंय?
वाकडं तर चालायचं, वाकडं तर चालायचं, पण म्हणायचं नाही.
हा
काय अपेक्षा ठेवू नको असली बोलायची पद्धत आली.
नाच ठेवू नको, अपेक्षा ठेवू
कशाला ठेवती
बर उद्या अपेक्षा जा तू तुझ्या घरला.
नको.
ए हो तू घरात, उगा तुम्ही जगाला तमाशा दाखवू नका. तुझा तुझ्या घरला, तू निघ तिकडं.
तमाशाचा? काय नाही. हे काय या पण तुमच्या जवळ माझ्यापेक्षा त्यांनी जास्त चुकलंय तुम्हाला कळतंय काय?
ए निघ गप गप निघ तिकडं, अजिबात इकडं कालवा करू नको.
हा. काय काय करू करत
तू तुझ्या तिथं कालवा कर, इथं अजिबात कालवा करू नको.
होय होय तुझं माझं.
हा निघ तिकडं.
आता कळलं का?
हा दाखव तुला दिवस जायचं ते थोडे दिवस जायचं ते कळतंय लगेच. धाव तुम्ही पण पट्ट्या कसा आहे ते.